श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक अठरा डिसेंबर. आजचे बोधवचन: नामाची काळजी घ्या म्हणजे काळजी करायची वेळच येणार नाही. श्रीराम. नवविधा भक्तीमध्ये नामजपाला मोठे मानाचे स्थान आहे. नामाचा अधिकार सर्वांना आहे. माऊली म्हणते, जप तप क्रिया नेमधर्म सर्वा घटी राम भाव शुद्ध, न सोडी रे भावो टाकी रे संदेहो, रामकृष्णी टाहो नित्य फोडी. जात गोत वित्त कुळ शीळ मात, भजे का त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेवाजिणे नामाविणे व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमियेला. म्हणजे नामाला बंधन नाही. निसंदेह होऊन कोणीही नाम घ्यावे, फक्त ते भावनायुक्त मनाने भजावे. कारण भावेविण भक्ती, भक्तीविण मुक्ती, बळे बळेविण शक्ती बोलू नये. म्हणून नामाची काळजी घेणे म्हणजे श्रद्धेने आणि भक्तीने नाम घेणे. केवळ रामनाम घेतल्याने कोणाचा उद्धार होणार नाही. तसे असेल तर नामाची टेप असलेल्या टेप रेकॉर्डरचा उद्धार व्हायला हवा. नामात प्रेम हवे, भक्ती हवी, निष्ठा हवी. त्यासाठी काही पथ्ये पाळून काळजी घेणे जरूर आहे. पथ्ये न पाळता रामनाम घेणारे लोक आयुष्य व्यर्थ घालवतात. त्यांचा भवरोग तसाच राहतो. उलट जपाचा अभिमान होऊन तो वाढतो. संतांनी जागोजागी अशी पथ्ये सांगितली आहेत. त्यातील प्रमुख अशी: असत्य भाषण न करणे, परनिंदा न करणे, आत्मस्तुती न करणे असे वाचेचे पथ्य पाळावे. निर्व्यसनी असावे. परदारा व परधन याची अभिलाषा नसावी. हे सदाचाराचे पथ्य पाळावे आणि साधनेचा अहंकार निर्माण होऊ नये म्हणून आपल्या नामजपाची वाच्यता टाळावी व मी मोठा भक्त आहे असा अभिमान बाळगू नये. थोडक्यात, नवनीताप्रमाणे चित्त निर्मळ ठेवून रामनाम घ्यावे. कारण नाही निर्मळ जीवन काय करील सावण. त्याप्रमाणे पापी माणसाचे जीवन पथ्य न घेता केलेल्या रामनामाने सुधारणार नाही. वरील पथ्ये पाळण्यासाठी विकारावर नियंत्रण ठेवण्याचा अभ्यास करावा लागेल. आपले विकार हा प्रकृतीचा धर्म आहे. विकार जन्माबरोबर आपल्यात आहेत आणि मरणाबरोबरच जाणार आहेत. विकार हे व्यवहारासाठी आवश्यक आहेत. त्यात पथ्य एकच आहे की विकारांनी आपल्याला वापरू नये. आपण विकारांना वापरायला शिकावे. विकारांपैकी कामक्रोध हे महाभयंकर आहेत. भगवान म्हणतात, काम एष क्रोध एषः रजोगुण समुद्भवः महाशनो महापाप्मा विद्येनमिह वैरिणम. म्हणजे कामक्रोधांची भूक मोठी आहे, हे मुख्य शत्रू आहेत. म्हणजे काही पथ्ये पाळून आणि विकारांवर नियंत्रण ठेवून रामनाम घ्यावे. रामनाम म्हणजे भवरोगावरील रामबाण औषध आहे. ते मुळातून रोगाचा उच्चाटन करते. अशी नामाची काळजी घेतली तर भवरोगाची काळजी करायची वेळच येणार नाही. कारण जो आधीच काळजी घेतो त्याला जीवनात काळजी करायची वेळ कशी येईल? आनंदाने रामनाम आपोआप घेतले जाईल. राम आणि नाम दोन्ही आनंदरूप आहेत. असे नाम घेता घेता देहभाव हरपेल आणि सर्वत्र आनंदाचे साम्राज्य अनुभवास येईल. म्हणून माऊली म्हणते, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा.
जिभेने वेगाने म्हणजे न थांबता नाम घ्यावे, कारण इंद्रियांचा स्वामी मन आहे. जिभेने मनाला वळण लागले आणि नंतर सर्व इंद्रियांनाच ते वळण पडेल. म्हणून नामाची काळजी घ्या, म्हणजे काळजी करायची वेळच येणार नाही. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.